महायुतीतील शिवसेना शिंदे पक्षाचे आमदार संजय गायकवाड यांनी महापुरुषांचा अवमान केल्याप्रकरणी कोल्हापूरमध्ये शिवसेना ठाकरे गटाकडून जोरदार निषेध करण्यात आलाय. कोल्हापुरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये हे निषेध आंदोलन करण्यात आलंय. घोड्याच्या पायानं आमदार संजय गायकवाड यांचा फोटो तुडवून घोषणाबाजी करत यावेळी हा निषेध करण्यात आलाय. आजही जर अशा पद्धतीनं कोण अपमानकारक बोलत असेल तर त्यांच्यावरती छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात व्हायची त्याप्रमाणेच टकमक टोकावरनं ढकलून देण्याची कारवाई व्हावी ही मागणी सुद्धा यावेळी शिवसेना ठाकरे पक्षाचे जिल्हाप्रमुख रविकिरण इंगवले यांनी व्यक्त केली आहे. या आंदोलनाच्या वेळी जिल्हाप्रमुख रविकिरण इंगवले, विधानसभा संघटक विशाल देवकुळे यांच्यासह पदाधिकारी आणि शिवसैनिकही उपस्थित होते.
गद्दार शिंदे गटाचे आमदार संजय गायकवाड यांनी काल वक्तव्य केलं होतं की छत्रपती संभाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराज यांनी विविध भाषा शिकल्या, विविध भाषा आत्मसात केल्या, तर ते मूर्ख होते का, असं त्यांचं वक्तव्य आहे. तर माझं त्यांना एक सांगणं आहे की हा मूर्ख हा शब्द तुम्ही तुमच्या आई बापासाठी वापरा, एकनाथ शिंदेच्यासाठी वापरा. जर असा युगपुरुषांचा अपमान वारंवार यांच्याकडून होत असेल तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये साडेतीनशे वर्षापूर्वी एक टकमक टोक होतं रायगडावर. त्या टोकाचं रहस्य असं होतं की स्वराज्यामध्ये जे गद्दार होते त्यांना त्या टोकावर नेऊन छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे वरून फेकून देत असे. तर अगदी ती परिस्थिती यांनी आता राज्यामध्ये आणलेली आहे. हे गद्दार सेनेचे आमदार व ते स्वतःला हिंदुत्ववादी समजणारे सरकार नेहमी युगपुरुषांचा अपमान करतात आणि अपमान करून झाल्यानंतर पुन्हा माफी मागतात. हे यांचं नाट्य अखंड महाराष्ट्र राज्यात कानाकोपऱ्यात पोहोचलेलं आहे. जर संजय गायकवाड यांनी चांगल्या पद्धतीनं अगदी संयमतेनं जर महाराष्ट्र राज्याची माफी मागितली नाही आणि जर यदाकदाचित त्यांना त्यांचा कोल्हापूर जिल्हा दौरा ठरला तर अगदी टकमक टोकासारखं कोल्हापूरची शिवसेना त्यांना अद्दल घडवून दाखवेल. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये अशा गद्दारांना टेचायला मावळे पुरेसे असायचे. त्यातलाच एक शिवसेनेचा मावळा आम्ही या घोड्यावर परिधान करून घोड्याच्या टापाखाली संजय गायकवाड यांची प्रतिमा अक्षरशः तुडवून दाखवली घोड्याने. हा यामागचा हेतू होता आणि हा हेतू त्यांचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्यापर्यंत पोहोचावे आणि त्यांनी जनतेच्या भावना जाणून घेऊन माफी मागावी.